खूप खूप धन्यवाद देतो बुवा मी आनंदपूरच्या लोकायले आणि आभार मानतो का त्यानं चोर पकडून दिला. जे आमच्यानं नाही होत ते आनंदपूरचे लोक करते. धन्यवाद बुवा सरपंच भाऊ, धन्यवाद आणि आभार आहे, खूप आभार आहे तुमचे का तुम्ही आम्हाला एवढं सहकार्य करता, पोलीस वर्गाले एवढं सहकार्य करता. खूप आभार आहे, खूप आभारी आहो आम्ही तुमचे. आम्ही नाही पकडलं बुवा इन्स्पेक्टर साहेब, ह्या चोराले बायाईने पकडलं, आनंदपूरच्या बायाईनं ह्या चोराले पकडलं जंगलातून, जंगलात लपले होते हे. अरे बापरे, कमाल आहे मग आनंदपूरच्या बायाची तर. बाया कायले गेलत्या बुवा जंगलात? हा, जंगलात कायले गेलत्या बाया गाव सोडून? मायबीन बाया जंगलात कायले गेलत्या आनंदपूरच्या?
आम्ही जंगल कॅम्पिंग करायला गेलतो पोलीस साहेब. जंगल कॅम्पिंग आपलं ते rain camping, heavy rain camping. जंगलामध्ये तंबू बांधून राहिलो बापा आम्ही. मजा केली थोडीशी. हा, इकडे तिकडे हिंडलो फिरलो, निसर्गाचा आनंद घेतला, निसर्गाच्या कुशीत राहिलो आम्ही. तर या यायना आम्हाला भेवाळणं चालू केलं, घरात त्रास दिला आम्हाला, घरात त्रास दिला आम्हाला यानं.
अच्छा अच्छा अच्छा, असं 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 रेन कॅम्पिंग. अरे वा, तुम्हाला कशी काय आयडिया सुचली बुवा रेन कॅम्पिंग करायला जावा, निसर्गाच्या कुशीत राहावा?
आम्हाला सुचलं बरोबर, आम्हाला काय नाही सुचत, आम्हाला सारं सुचते. पण इन्स्पेक्टर साहेब, पोलीस साहेब, आम्ही 2-3 दिवस साजरं राहिलो आणि मग यानं आम्हाला त्रासच देणं सुरू केलं, भूत बनून भेवाळलं. म्हणलं हे नाही बरं, आम्हाला कन्फर्म माहित होतं का भूत बीत काही नाही म्हणून. आणि आम्ही भाजीपोळी बनवून ठेवू तर भाजीपोळी चोरून घेऊन जाय. मग आम्ही म्हणलं भूत कसा भाजीपोळी चोरून म्हणलं, अरे रातच्यानं भूत बनून भेवाळे आणि दिवसानं भाजीपोळी चोरून ने म्हणलं. मग आम्ही आता पकडावंच म्हणलं ह्या भूताले. आलेच ना त्या रात्री हे, आणि पकडला आम्ही बा, पकडला, रातभर जंगलात बांधून ठेवला आणि सकाळीच होते नाही तर गावात आणला आणि तुम्हाला फोन केला.
तशा आनंदपूरच्या बाया मोठ्या हुशार आहे बुवा, माणसापेक्षा बाया गाड्या हुशार आहे आनंदपूरच्या. चांगलं आहे, चांगलं आहे, लेडीज is first म्हणतात ना, बरोबर आहे. आणि मग याच्या संग अजून एक कैदी भागला डायना, ते नाही पकडली काय, ते नाही सापडली का मग?
हे दोघं संघ आले होते इन्स्पेक्टर साहेब, आणि आम्ही आमची शांताबाई लीडर, तिनं मागूनच काडी मारून फेकली, याच्या पायात फसली नाही, ह्या पडला आणि ते पुढेच पयाली, ते पयालीच पयाली, मग ते नाही थांबली, मग ते नाही सापडली, याच्या पायात काडी फसल्या ना, ह्या सापडला, ते नाही सापडली, ते पयाली. आता तुम्ही आता याच्या मार्फत आता तुम्ही तिचा शोध लावा, तिला पकडून घ्या. आणि तिचा अड्डा यायचा, हे कुठं राहत होते, काय राहत होते, जंगलात नाही आले, यायचा अड्डा कुठं होता काय होता, त्याच जंगलात त्याच शिवारात आहे ते, पकडून घ्या तुम्ही आता तिले.
असं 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 जंगलात राहत होते काय हे? जेलातून पळाले आणि जंगलात गेले नाही म्हणजे यायले वाटलं का जंगलात कायले येते पोलीस, कायले शोध घेते जंगलात, जंगलात एवढा मोठा जंगल कुठं पाहतील असं वाटलं. आणि बरं झालं बा आनंदपूरच्या बाया गेल्या जंगलात राहावाले आणि चोर पकडले गेले, हे पकडले गेले. आता याच्या मार्फत आता तिचा डायनाचा शोध तर लागतेच.
हो ना, जंगलात राहत होते दोघे जण. आता आता मी येतो तुमच्या संग. डायना माई बहीणच आहे, माहित आहे ना तुम्हाला, माई बहीण होय ते. आता काय करावं, तर होय तर होय बाबा, बहीण होय तर बहीणच म्हणा लागल. डाकून निघली ते माई बहीण. तर मी येतो तुमच्या संग, तिचा शोध लावाले, तिले जरासं समजावतो म्हणलं काही धंदे सोड म्हणून.
नाही नाही आई, तू कायले जंगलात जातो आता, काही गरज नाही. इन्स्पेक्टर साहेब आहेत ना, ते पकडून घेतात. आणि मग तुला भेटायचंच आहे तर तू पोलीस स्टेशनमध्ये जाजो ना, भेटजो ना, समजावजो किती समजावतो तो.
नाही, मी पोलीस स्टेशन मध्ये जात नाही, मी जंगलातच तिले समजावतो तिले, आणि दोन झापडाही मारतो तिच्या. पोलीस स्टेशन मध्ये मारू नाही शकणार ना मी, जंगलामध्ये मारू शकन. भेटल्याबरोबर दोन हाणवून देतो तिच्यावर आणि मग समजावतो तिले.
तुम्ही आता जंगलात जाऊ नका इंदिराबाई, आहेत ना पोलीस साहेब, हे पकडून घेतात, हे पकडून घेते. पोलीस स्टेशनमध्ये जा ना तुम्ही, हे तुम्हाला स्वातंत्र्य देते ना, काय करायचं आहे तुमच्या बहिणीसोबत तुम्हाला 10-15 मिनिट तुम्हाला भेटायला स्वातंत्र्य देतील. आणि मारायचं आहे तर मारायचं मी त्याचा. नाही इन्स्पेक्टर साहेब? हो बरोबर आहे इंदिराबाई, तुम्ही येऊ नका. तुम्ही आल्यानं आमच्या हाती सापडता सापडता ते पडून जाईल, तुमच्याच मागं राहावं लागेल आम्हाला. आम्ही आता फटोफटो जातो आणि फटोफटो येतो, तुम्ही नको या, तुम्ही इकडेच राहा. आणि सापडली म्हणजे जेलात घेऊन जातो आम्ही तिले ठाण्यात, तुम्हाला कॉल करून देतो, तुम्ही भेटायला येऊन जा.
फटफट घेऊन जाता का इन्स्पेक्टर साहेब तुम्ही फटाफट?
नाही नाही, जंगलात कुठं फटफटी चालणार आहे बाई, जंगलात तसंच जावं लागन, तिथपर्यंत नेवा लागन फटफटी. मग जंगलात कायले फटफटी, जंगलात तसंच जावं लागन ना, नाही काय रे? ओय डाकिया, चल तुम्ही दोघं सोबतच पडाले ना, चल आता तिचा पत्ता शोधून दे, कुठं आहे, कुठं राहत होते, काय राहत होते, चल सांग, चल मागं मागं आणि सांग. कदम तुम्ही याले हातकडी लावून द्या, हातकडी लावून द्या, मागं लावून द्या हातकडी हाताले. आणि चला. Yes sir.
दिलं असं रघुले पोलिसाच्या हवाली करून टाकलं असं अजून जेलात, अजून 1.5 वर्ष वाढले त्याचे. <laughs> म्हणजे 1.5 वर्षाची सजा होती, आम्ही पळालो, अजून 1.5 वर्ष, आता 3 वर्ष त्याला सजा भोगा लागल. तरी म्हटलंच होतं रघु ढगुले, म्हटलंच होतं तरी, माई बहीण होय ते, माई बहीण होय ते, ते माई बहीण होय, तिच्या नांदी लागू नको तू, तिच्या नांदी लागू नको तू, माई बहीण होय ना आनंदपूरच्या बाया होय त्या, त्याच्या नांदी लागू नको. पण रघुन नाही ऐकलं, शायनेपणा केली. त्या काय 2 दिवस राहत होत्या, चालल्या जात होत्या. रघुन केली शायनेपणा, तोच सापडला. मग ज्यानं शायनेपणा केली तोच सापडला, गेला आता डबल सजा भोगाले. <laughs> पण माया अड्डा नाही सांगितलं पाहिजे, हे ठिकाण नाही सांगितलं पाहिजे त्यांना पोलिसांनी, मा शोध नाही लावला पाहिजे. तसा रघु आहे इमानदार, माबद्दल इमानदार आहे रघु, मला पसंत बी करते रघु, तर तो नाही सांगणार. आता मी मस्त आरामानं इथं राहतो आणि 3 वर्षाची सजा भोगून रघु येतेच मग इथं, नाही तर तो पडाला का मग येतेच तो, पहून बी येतेच तो. आता मी त्याला सगळं शिकून दिलं आहे, तर तो सगळं शिकला आहे, त्याच्यात काही आता शंका नाही. तो येतपर्यंत आता मी कशी बी इथं दिवस काढतो. एखादा लाकूड तोडला का इकायला घेऊन गेलं रातच्या ना का बस, आणले पैसे, 8 दिवस भाजीपाला भाकरं गिकरं आणलं, खाल्लं, बस इथंच राहा चांगलं आता शांततेनं. त्या जेलात राहिल्यापेक्षा तर या जंगलात राहणं चांगलं, काही भेव नाही आपल्याला. हे झोपडं मस्त बांधून घेतलं, एक वेळचं धसलं झोपड्यात तर काही फरक नाही पडत, कोणा जनावर येत नाही, काही येत नाही, एकदम सेफ्टी आहे मस्त त्या जेलामध्ये. फालतू लेखाच्या हॅट सारे बोलणे, असं करा तसं करा, इकडे जा तिकडे जा, काय समजून घेतलं होतं डायनाले? हा, डायनाले समजून काय घेतलं होतं त्यानं? आता डायना झाली जंगलातली राणी, जंगलाची राणी डायना.
चल चल, दाखवून दे लवकर कुठं आहे तुमचा अड्डा. खरोखरच निघून राहिला ना तिकडे का आमची चुकाफूल करता, आम्हाला भटकवता? आमचाही पाहिलेला जंगल आहे, तू आम्हाला भटकू शकशील नाही. रघु, सीधा डायनाच्या अड्ड्यावर घेऊन चाल. अहो साहेब, साहेब तुम्ही माझे केस नको पकडा, मी बरोबर तुम्हाला ठिकाणावर नेऊन राहिलो, बरोबर बरोबर नेऊन राहिलो मी. आमचा जिथं अड्डा होता आहे तिथं नेऊन राहिलो मी तुम्हाला, पण माझे केस नको पकडा. चला तुम्ही समोर समोर. केस नको पकडा, असं नको करा, मला मारा नको. गुन्हे करायच्या वेळेस नाही समजत काय? आपल्या शरीराला तकलीफ होईन, आपल्या आत्म्याला तकलीफ होईन म्हणून. गुन्हे कसे करता? पळाची काय गरज होती? 1.5 वर्ष बाकी होते ना फक्त, चांगले हसीत खुशीत 1.5 वर्ष काढून घेते जेलात. 1.5 वर्ष नाही काढणं झालं तुमच्या ना भयाले, दोघंही सुगावा केला एकमेकासोबत न पडाले. चला आता दाखव अड्डा कुठं आहे तो. नेतून साहेब तुम्हाला अड्ड्यावर नेतून बरोबर, तिथं राहतेस डायना, तिथंच राहते. दिवसभर आम्ही अड्ड्यावरच राहत होतो दिवसभर, रात्रीचे आम्ही कामाला निघत होतो. म्हणजे कामाले? कोणत्या कामाले? हे जंगलात कोण तुम्हाला काम लावते? म्हणजे साहेब एखादं दोन लाकडं तोडले का आपल्या चोर मार्केटात विकाले आम्ही घेऊन जात होतो, आलेल्या पैशातून आम्ही मग खाणं पिणं करत होतो. पण साहेब, अच्छा अच्छा, म्हणजे इकडे जंगलातून पडाले आणि इकडे बी गुन्हे करणं चालू केलं तुम्ही. हा, मग त्या बायाले कायले बेवाडत होते, त्याची भाजीपोळी कायले चोरत होते? साहेब आम्ही जेव्हापासून बाया जंगलात आल्या होत्या तेव्हापासून आमचं इकडे तिकडे जाणं मुश्किल झालं होतं, आम्ही जाऊ शकत नव्हतो, म्हणून त्या गेल्या पाहिजे म्हणून आम्ही त्याला बेवाडत होतो. चाल चाल, दाखवून दे कुठं अड्डा आता. चला ना साहेब, मी अड्ड्यावरच नेतो, तुम्हाला दाखवूनच देतो ना.
काऊन वय इंदिरा गेली नाही का? तू जातो म्हणत होती ना जंगलात डायनाले पकडाले, काऊन गेली नाही तू? पोलीस कुठे गेले? ते जेलात घेऊन गेले का त्याला त्या रघुले? माय सगळ्यांना मना केलं ना, नको जाऊ इंदिराबाई, नको जाऊ इंदिराबाई, जंगलात जाणं बरोबर नाही आता. आता म्हणे आपला या धनंजय बी म्हणे आई नको जाऊ, ते पोलीस लोकही म्हणे बाई तुम्ही नको या, तुमच्यानं आमच्या हातून सुटून जाईन ते, आम्हाला तुमच्याच मागं राहा लागन असे म्हणे. बापा आम्ही जातो म्हणे, आम्हीच पकडतो म्हणे, लागन तर मग सापडली म्हणजे मग ठाण्यात आणतो, मग तुम्हाला कॉल करतो म्हणे, मग तुम्ही ठाण्यात येऊन जा म्हणे भेटायला, असे म्हणायला लागले माय. तर मग म्हणले हो ठीक आहे, कायले जाऊ म्हणले. मग आता हा पोलीस ते पयन हा ते काही एका जागी सापडते का? ते हे दिसले का ते टट्ट उठून पळते ते, आणि तिच्या मागं हे धावते ना साडीनं कुठं धावू मी तिच्या मागं? मग मी असा विचार केला माय, ते पोलीस आहे पॅन्ट घालून आहे ते भरं भरं धावते मी, मी कुठं धावू, पडली गेली तर अजून आफत. म्हणलं हो ठीक आहे, नाही येत म्हणले, नाही गेली मग मी. हो तर बरोबर आहे ना. हा तू साडीनं कुठं धावली असती त्याच्या मागं? ते माणसं होय बरोबर पळतेत, आणि आपली डायना बी तशीच आहे, माणसाच्या सारखीच आहे ते बी बरोबर पळते. ते काही एका जागी सापडन का त्याले? आणि पयाचा प्रयत्न तर करणच ते, पयन ते सुटाचा प्रयत्न करणच ते. आता काय माहित बापा सापडते का नाही सापडत, का पळते कंजना बापा.
माय सापडते हे पोलीस यायले धावाची ट्रेनिंग राहते. हा सापडते पोलीस यायले धावाची ट्रेनिंग राहते, तर तिनं बी ट्रेनिंग घेतली धावाची. ते बी चोर होय, चोर पोलीस सारखेच राहते, सारखे धावते बाई इंदिरा चोर पोलीस. हो ते बी कमी आहे का? ते बी अंधाराने भेट नाही, हा कायले भेट नाही. आता जंगलात पाय एकटीच आहे, भिवून राहिली का? आणि तुम्ही बाया भेट असाल तुम्ही तर ते पाय एकटीच आहे आता, भिवून राहिली का? भेटे का ते? भेट नाही, ते माणसं आहे, ते भूतरी आहे, ते एखादी एक भूत आहे, ते भूत अमावस्याचं भूत. काय माहित माय तिच्यामध्ये एवढी हिंमत कशी काय आली हो माय डायनामध्ये? आणि एकटीची एकटीच जंगलामध्ये राहून राहिली आता, जराही भेट नाही का काही नाही. हा आणि त्या रघु संग माणसासंग जंगलामध्ये एकटी राहून राहिली बापा. हा जराही भेव लागत नाही तिला कोणत्याच गोष्टीचं. कशी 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 निबजली हो माहिती. एखादं एखादं बीज निघते तसं जाऊ दे आता, भेटली म्हणजे जरासं समजावून पाहिजे, मग समजली तर ठीक, नाही तर जाऊ दे. देवावर सोडली आणि तर पहिलेपासून तर मी देवावरच सोडली होती तिने, आहेच नाही म्हणून. पण तेच आली तर असं होते आता, मन लागले सारखं. अमाय गेली नाही का हो इंदिरा जंगलात? गेले का हे डायनाले पकडायला? तू नाही गेली? नाही गेले मी. अमाय मग आता माय सिंग बी नाही भेटणार हो इंदिरा. नाही काऊन नाही भेटणार तुया सिंग? भेटन तुया सिंग, भेटन तुया. हो सिंगिंग भेटन तुया. आता पोलीस गेले ना, रघुले घेऊन गेले जंगलामध्ये, आता त्यानं पकडलं म्हणजे त्या तिले मग ठाण्यात आणतील, मग मला बोलावतील ना, मग मी जाईन ना तिले भेटायला, तेव्हा म्हणून ना तिले, तर मग ते सांगन ना, मग भेटून जाते तुया सिंग. तुया सिंग कुठं जात नाही, भेटते. मी येईन काय हो इंदिरा? मग मी येईन का त्या संग जायला म्हणजे? तू तर भुलून जाशील, तुझी बहीण वय, तू तिले समजावण्यातच राहशील, असं नाही हो बहीण, तसं नाही हो बहीण. मी आहे तर मी म्हणन तिले, कडक म्हणन तिले, माझ्या सिंग दाखवतो. आता मी येईन काय, तू जाशील का नाही तेव्हा मला नेजो जेलामध्ये, मी बी ठाण्यामध्ये, मी बी येईन त्या संग. तर चालजो ना, तर काही हरकत नाही. फोन आला म्हणजे पोलिसाचा फोन आला म्हणजे चालजो, जाऊ दोघे जणी. हो मग ठीक आहे मग. अरे बापरे रघु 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 रघु, हे काय केलं रे तू बाबा, हे काय केलं तू? पोलीस घेऊन आला अड्ड्यावर रघु.
पळण्याचा प्रयत्न करू नको बिलकुल डायना, इकडून तिकडून घेरले आहे तुले, कुकडूनही पकडन तुले, कुठेही पैसे तर पकडन तुले. डायना पाहू नको, कसंही तुले पकडन, इकडून तिकडून घेरलं आहे म्हणतो, पाहू नको, फालतूची मेहनत करू नको डायना, पाहू नको, पाहू नको, हे पकडतीनच तुले कसं बी. जंगलातून किती दूर पळशील तू?
तुले तर पाहतो मी रघु, तुले तर मी सोडणार नाही रघु, सोडणार नाही तुले. तुला विश्वासघात केला रघु, विश्वासघात केला, तुला सोडणार नाही मी.
स्वतःले पोलिसाच्या हवाली कर, पोलिसाच्या हवाली कर, पडू नको, स्वतःले पोलिसाच्या हवाली कर, नाही तर मजबुरान मला गोळी चालवा लागन, गोळी बार करा लागन मला मजबुरान.
अरे बापा. पकडलंच तुम्ही, तुमच्या गोड्यानं तुमच्या बंदुकीनं मला पकडलं इन्स्पेक्टर साहेब, नाही तर मी तुमच्या हातात नाही येणारी. डायना म्हणतेत मला, डायना. मी तुमच्या हातात नाही सापडत. तुमच्या बंदुकीचा पावर दिसला इथं.
कानून से बच के तुम कहीं जा नहीं सकते, समझे कैदी हो. हम्म? कधीपर्यंत पडान तुम्ही, कुठपर्यंत पडान तुम्ही, कुठपर्यंत पडशील तू डायना, कुठपर्यंत पडशील तू पैशील? कदम हातकडी. Yes sir.
सापडले डायना बाई? अजून फोन नाही आला ना रमा. सापडले का नाही सापडले तर काय झालं बाबा, अजून फोन नाही आला बाबा पोलिसाचा. लय वाडखो, लय टाइम गुजरून गेला ना, लय लय वाडखोचे गेले. हा अजून फोन नाही आला ना. ते नाही सापडत पोलिसाच्या हाती. शेवटी अंधार होईन तर पोलीस थकून येऊन जातील ठाण्यामध्ये त्या रघुले घेऊन. ते नाही सापडणार, ते मोठी चालाक आहे ते, ते मोठी चालाक आहे ते माणस्या, ते नाही सापडणार ते, मला तर वाटते. काहून नाही सापडणार? सापडते, अशी कशी नाही सापडणार? किती दूर दूर धावून ते, किती दूर धावून ते. हा सापडन, फोन येईनच आता पोलिसाचा, येईनच फोन, सापडनच ते. पाय आला फोन, माय आला पोलिसाचा फोन, सापडली असन, आणलं असन ठाण्यात तिने. तर बोल ना, तर मग बोल ना बापा, बोल ना. नाही सांगून राहिले तुले, तू गाडी हे करतो ना, हा का सापडत नाही ते, मोठे चालक आहे, अशी कशी चालक आहे, सांगून राहिली तुले. हॅलो, हा हा बोला इन्स्पेक्टर साहेब.
हॅलो इंदिराबाई, डायना सापडलेली आहे, ठाण्यात आम्ही तिला जमा केलेलं आहे. तुम्हाला भेटायची इच्छा आहे, तुम्ही भेटू शकता.
ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब, धन्यवाद, तुम्ही कॉल केला, सांगितलं, भेटायला बोलावलं, खूप धन्यवाद तुमचे, मी लगेच येतो.
ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही भेटून घ्या.
ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब, ठीक आहे ठीक आहे. चल माय, पाय पकडलं पोलिसांना, आणलं म्हणते, जमा केलं म्हणते ठाण्यामध्ये. जातो आता मी, जातो तिला भेटायला. अया गंगाले घेऊन जातो, ते म्हणे ना मला नेजो म्हणून, तिला घेऊन जातो. येऊ का बाई मी? तुम्ही गाडीनं जाल का आपण स्कूटीनं चाललो जाऊ भरकन? येऊ का मी? चालतं का तू? स्कूटीमध्ये पेट्रोल आहे का आपल्या? हाय बाई, इकडून जाता येईन एवढं पेट्रोल आहे, मग येता येता आपण भरून घेऊ. हा तर चाल मग, पाण्या पावसाचं आपल्या गाडीनं गेलं, भेटलं 10-15 मिनिट, चाललं आपल्याच गाडीनं, वाट पाहत, गाडीची वाट पाहत बसायला का. चाल मग, चालतं का माय? चाललो आम्ही तिघ्या जणी, येतो भेटून त्या पोरीले. हो ये बाप्पा, आणि चांगली समजावजो तिले, काय म्हणते काय नाही ते, आता पैजो नको म्हणा, जेवढी सजा आहे तेवढी काटून सूट जो म्हणा चांगल्या ना सज्जनासारखी, असं समजावून देतो तिले. हो ना माय, मी समजावतो ना, मी मा हिसाबानं मी बरोबर समजावतो तिले. रमा तू जर असं सांगतो तिले, हा नाही काही तर तू तरी ऐकन. हो आई, मी पाहिन, मी समजावून मी बोलन मी बी जराशी. रामलाल भाऊ, गंगा गंगा आहे का? आवाज द्या बरं तिले जरासं.
हो आहे गंगा. अरे गंगा, गंगा,
काय म्हणता आम्हा इंदिरा? हो चाल ना, आला पोलिसाचा फोन, सापडली म्हणते डायना. रामलाल भाऊ सापडली डायना, पकडलं आणि केलं पोलीस ठाण्यात जमा. तर आला होता पोलिसाचा फोन, येऊन जा ना भेटून घ्या म्हणे. तर चल गंगा मग भेटून घेऊ, रमा बी येऊन राहिली, आपल्याच गाडीवर जाऊन गाडीवरच येऊन जाऊ बातकने. हो काय आला होता का फोन? चल मग.
गंगा, इंदिराचं समजते मले, तिची बहीण होय, ते भेटायला जाते, पण तू तू काहून जातं? तू कायले जातं आता? हं?
अहो मी सांगितलं नव्हतं का तुम्हाला, हरणाचं सिंग मला भेटलं होतं जंगलामध्ये, हरणाचं सिंग ते डायनाला चोरून नेलं ना त्या दिवशी आमच्या तंबूतून, तर तिले बोलतो ना तिच्या संग, हरणाचं सिंग कुठं आहे म्हणतो, then म्हणतो, त्याच्यासाठी चालली मी.
टाक ना तू हे तिकडे, कायचं हरणाचं शिंग होतं, टाक तिकडे ढोड्यात. आता कायले चालली जेलात? हा, त्या शिंगासाठीच काय मोठं महागाचं आहे का? तू काय मोठे लाखो रुपये देऊन आणलं काय? हा इंदिराबाई, त्या सिंग सिंगच करून राहिली हे आली तवाची. काय आहे त्या शिंगामध्ये एवढं? काही गरज नाही, जाऊ नको.
काय झालं? पहा ननदबाई, आता मी ते डायना सापडली म्हणते, इंदिराची बहीण पोलिसाईनं पकडलं म्हणते, तर आता मी डायनाला भेटायला जातो, या इंदिरा संग जातो म्हणतो जेलामध्ये. हा 10-15 मिनिटाचं काम आहे, जातो ना येतो, आणि जे माय सिंग आहे त्याच्याबद्दल तिच्या संग बोलतो, शायद ते सांगन ते ते इथं आहे तिथं आहे, तर जाऊन आपण घेऊन येता येते. पहा ननदबाई, मी जातो म्हणतो तर हे असे मना करते. ननदबाई आता तुम्हीच पहा, मला कुठेही जावाले मनाच करते, म्हणून मला मजबुरन म्हणून मला खोटं बोलून जावं लागलं रेन कॅम्पिंगले जंगलात. येईन मनाने केलं असतं ना, पहिलेपासून मला कुठे जावा येवाले रोकटोक नसतं केलं ना, तर आज मला खोटं बोलायची बारी नसती आली मावर. ननदबाई ते जे काही आहे हेच आहे, जे काही आहे ते. आता 10-15 मिनिटाचं काम आहे, एक घंट्यात जातो नाही येतो, तर हे मना करून राहिले. हा जाऊ दे ना रामलाल, जातो म्हणते तर ते काऊन तिला रोकटोक करतं ह्या वयात, आता जाऊ दे, जातो म्हणते तर, हाय ना इंदिरा आहे ना संग, आ बाया बाया संग मंगत जाते तर जाऊ दे ना.
बाई सीताबाई, तू बी तिच्या संग व्हायला लागली आता, त्या सिंगाच विचारासाठी ते जैलात जाते.
जाऊ दे जाऊ दे, जाते तर राहू दे मग. गंगा नको येऊ, रामलाल भाऊ मना करते तर काय येतो तो, मी विचारून घेईन ना, मी तिला सिंगाच्या बद्दल विचारून घेईन. हा
हो ना, चालली ना आता इंदिरा, चालली ना इंदिरा, चालली, रमा चालली, विचारून घेते ते. तुझ्या जावाची काय गरज आहे घरचे कामं धंदे सोडून?
घरचे काम धंदे, हा सारा जीवनालेच लागले घरचे काम धंदे. ननदबाई कुठं जातो म्हणलं तर असे करते ते, जाऊ देत नाही. मी मा हातानं मा तोंडाने विचारतो तिले, सांगन ते, इले सांगणार नाही ते. हा जाय जाय, मी म्हणतो तुले जाय, जाऊ दे रे रामलाल, जाऊ दे तिले, जाय.
जाय, जातो जाय.
चल इंदिरा, येतोच मी तुझ्या संग. चल बापा मग येतो म्हणतो तर चल मला काय. रामलाल काऊन तिले मना करतो, कुठे जातो म्हणते ते तर, जिथं जातो म्हणते तिथं जाऊ देत जाय तिले, तिच्या मनाने बी काही करू देत जाय तिले, मोकळं सोड तिले, स्वतंत्र दे तिले. मना करतो म्हणून तर मग ते खोटे बोलून गेली. मना नको करत जाऊ ह्या वयामध्ये. आता आता कुठं काय भटकणारी वय काय ते, नातू नातराची झाली, आता कुठं भटकन काय ते. मना करतो जवान असलेवानी, आताच लग्न झालेवानी करतो.
सीताबाई, तुले नाही माहित, तिले स्वतंत्र दिलं ना म्या, तिले मोकळीच दिलं ना म्या, तर माझी टोपी काढून माझ्या डोक्यावर नाचन ती.
आणि तशी बी मोठं ऐकते तू, गेलीस ना तरी मना करून बी गेलीस ना, पण तिच्या मनात तुझ्याबद्दल गलत भावना निर्माण होते तुझ्याबद्दल तिच्या मनात. हा मा नवरा आता बी मला सुटका देत नाही, स्वतंत्र देत नाही असं होते. तर आता तरी चांगला बन, चांगला बन ना, जाऊ देत जा जिथं म्हणलं तिथं, तिथे फिरू देत जा, घुमू देत जा, मन फ्रेश राहते. कायले नाचते काही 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 नाचत नाही. आता कायले आली तू इथं? माई मजा पावाले आली काय? हा बरं झालं सापडली डायना. हा इंदिरे, तुले तर चांगलंच वाटते, तुझ्या मनाला तर शांती भेटते मी जेलात असली म्हणजे. कोण सांगितलं तुले, कोण म्हटलं तुले का तू जेलात असली म्हणजे मनाला शांती भेटते म्हणून? कितीदा तुला समजावलं मी का असे धंदे करू नको, आतापर्यंत जे केले ते सोडून दे. हा चांगल्यानं जे सजा भेटली आहे तेवढी काटून घे आणि चांगल्यानं जीवन जग, म्हणले नाही का मी? देखावा देखावा सारा देखावा करतो, देखावा करतो सारा. हा काऊन मा पता सांगितली मग? मा पता काऊन सांगितली? मी राहत होती ना जंगलामध्ये, काऊन नाही राहू दिली मला? मी पयाली होती ना, मला जेलात नाही बरं वाटत. हा तर जेलातून सुटली तर घरी येते, हा घरी येते आणि साजरी बोलते माय. हा इंदिराबाई, आता मला असं नाही, मला जेलात नाही जावायचं आहे, मला चांगलं नाही वाटत, आता मी चांगली जिंदगी जगतो. हा तर तुझ्यासाठी काही केलं नसतं का आम्ही? हा जेलातून सुटली, पया सुटली नाही, पयाली याले घेऊन, या रघुले घेऊन, याले घेऊन पयाली जंगलामध्ये लपली आणि ते धंदे तसेच, हा धंदे तसेच चालू केले. पहिल्यांदा बी भूत बनून मला भेवाडली तू, आताही भूत बनून आम्हाला भेवाडत होती तू. हा धंदे तसेच चालू केले. काही सोडशील असे धंदे, काही सोडशील तू असे धंदे? हा चांगल्या मार्गाने लाग आता, आले जीवनात मानवाचा जन्म एकचदा भेटते, डबल डबल भेटत नाही, तर चांगल्या मार्गाने लाग आता. आतापर्यंत जे केलं ते केलं, सोडून दे. नाही, मी नाही सोडू शकत, मला अशीच जिंदगी आवडते. रघु, तुझं काय म्हणणं आहे? तू तर म्हणत होता जंगलामध्ये मला सोडून द्या, हा मला माफ करा आणि मी आता चांगले जिंदगी जगन, मी लगन गिगन करन असं म्हणत होता ना? हा तू असं म्हणत होता आणि हे अशी काऊन म्हणते? तू समजावला नाही का येले? संग मग राहिले तर समजावताना जरा सांग.
इंदिराबाई, मी काय समजावू, डायनाचं धोरण एक वेगळंच आहे. म्या गलती केली, म्या गलती केली, मला गलतीचा पश्चाताप आहे, पण डायनाला बिलकुल गलतीचा पश्चाताप नाही इंदिराबाई.
मी गलती केलीच नाही हा, तर मी पश्चाताप कायचा करू मी? हा थांब ना तू रघु ढगू, सुटू दे मले, सुटू दे मले, तुले दाखवतो मी मजा. हा मा पता सांगितला तू ना, तू सापडला आणि तू ना मा अड्ड्यावर घेऊन आला पोलीस आणि मलाही पकडून दिला. थांब ना तू, काय करशील त्याले? हा काय करशील आता? खून मर्डर बी करशील का तू? हा धमकी देऊन राहिली पोलीस स्टेशन मध्ये, धमकी देऊन राहिली त्याले, खुल्ली धमकी देऊन राहिली आमच्या समोर. इंदिरे तू तर बोलूच नको. डायनाबाई तुम्हाला इंदिराबाई बरोबर समजावते तर तुम्ही समजून घ्या ना. तुमची माय बी मले सांगे समजावजो म्हणून, तुमच्या मायचं लय मन दुखते तुमच्यासाठी आणि तुम्ही असं करता. आता म्या सोडली मोह माया, सगळं सोडलं म्या. म्या लय वर्षापासून म्या माय बाप बहीण भाऊ सारा सोडला, आता मन नाही लागत. आणि हो डायना, माय ते हरणाचं सिंग चोरून नेलं होतं तुला, ते दे ना वापस.
मी काय इथं हरणाचा सिंग घेऊन आली काय बाई पदरवाले? मी काय हरणाचा सिंग घेऊन येतो काय? ते आहे तिथं अड्ड्यावर, जाय ना घेऊन घे. आणि हो तुमचे ते भांडुकले गुंडुकले हे आहे अड्ड्यावर, जा घेऊन घे जा. कुठं अड्डा कुठं आहे तू? अड्डा कुठं आहे ते सांग. जा पा तुम्ही जंगलामध्ये कुठं आहे ना काय आता मला नाही माहित, म्यान नको करा मला. इंदिरे जाय बरं यायले घेऊन जाय. आता जेवढी सजा भेटली मी भोगन आता, जाय. रघु समजाव जोबा जरासा. हा संग मग राहता ना जेलमध्ये?
नाही इंदिराबाई, आमचं डिपार्टमेंट अलग आहे, हे महिला अलग, आम्ही पुरुष अलग. कोयाचं होतं आम्हाला म्हणून संघ आलतो आम्ही.
तशी भेट होत असेल ना थोडीशी इकडे तिकडे, तर समजाव जो बापा येले. हा समजावजो जरासं चांगल्या मार्गाने लाग म्हणा जरासं. हा समजावजो बरं आता तू यावर सोडलं बा मी. हा मा बहिणीला समजावायचं, तू हे भलं करून देईन मी, तू लगन अगन मस्त करून देईन, मस्त तुले माठेल्यावर काम देईन, सगळं तुझी जिंदगीच मी चांगले मार्गाने लावून देईन. फक्त येले समजा, हिचं ब्रेन वॉश कर थोडस. हा जेलमध्ये राहू राहू संग मग राहू राहू.
फिकर नको करू इंदिराबाई, मी बरोबर ब्रेन वॉश करतो आता. चला चला निघा आता, बाहेर निघा आता, चला झाला भेटीचा टाइम खतम.
हा बरं बरं डायना मग जातो बापा. रघु हा काय सांगलं तर असं समज जाऊ. अरे रघु हे तर सांगणार नाही, बोलणार नाही सीधी. तू सांग बरं अड्डा कुणीकडे आहे तुमचा, तर आम्ही जाईन तिकडे. आमच्या भांडुकले भुंडुकले बी आहे ते शिंग बी घेऊन येईन.
ते तुम्ही तिथं राहत होते का नाही, तिथून थोडंसं दूर जावायचं, नदी किती आहे ते नदी, तर नदीच्या तिकडे जाता तुम्ही थोडंसं दूर, तिथंच आमचा अड्डा आहे. एकच झोपड्यासारखं बांधलं आम्ही, गवताचं आणि लाकडाचं, तोच आमचा अड्डा आहे.
बरं बरं ठीक आहे, पाहू बापा. ठीक आहे मग शांते, उद्या 9च्या गाडीवर चालली जातो मी उद्या सकाळीच ना. आता आता चालली मी ना, आता जातोच म्हणतो तू. थांब ना आता 2-3 दिवस आई, आता बुधवारपर्यंत थांब, बुधवारचा बाजार गिजार करू, मग चालली जाजो लागन तर. काय काय बाजार गिजार करतो आता, जवाई बापून आणलाच होता ना बाजार गिजार, सारंच खाल्लं आम्ही. तू जंगलात होती तर बाजार न काय न काय न काय न गोले काय न काय आणत गेला, घ्या जी खाय असं तसं. आता काय, आता बुधवारच्या बाजाराची वाट पाहू. तर चालली जातो उद्या, तुझ्या तात्या बी वाट पाहत असन माईवाली, कधी येते कधी नाही. आहे ना शोभा करून राहिली ना, आता देऊन राहिली ना, मग काय ले काही वाट नाही पाहत. थांब ना जराशी 2-4 दिवस जाजो मग. आई तू आली ना, मी तिकडे चालली गेली, मला तुझ्या संग राहिले नाही भेटलं. आता थांब 2-3 दिवस, संग मग राहू माहिले की मग चालली जाजो लागन तर. नाही हो बापा, लागच तर उद्याचे दिवस थांबन मी एक दिवस, मग मी चालली जाईन बा, मग मी नाही जास्त थांबत आता, मला तिकडे पाहा लागते, त्या तात्याला वावरात जा लागते, आणि तिचा काही भरोसा नाही बापा, हो कसं देते काय देते, आणि शांतुल्या काही पाहतच राहत असन काय. तर मी उद्या चालली जातो, उद्या थांबून जातो तू म्हणतो तर, आणि परवाच्या दिवशी मी चालली जातो. ठीक आहे आई, आता तू म्हणतो तर चालली जातो, उद्या थांब, परवाच्या दिवशी चालली जातो, बसून देईन तुला गाडीमध्ये.